रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel digital Adivasi portal.
नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात मूक मोर्चानंतर वाहनांच्या झालेल्या वाहनांच्या तोडफोड प्रकरणी पोलिसांनी 142 जणांना ताब्यात घेतले आहे. तसेच दगडफेकवेळी जमाव पांगविताना धुळे येथील राज्य राखीव पोलीस दलातील पोलीस निरीक्षकासह तीन पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. या घटनेत अप्पर पोलीस अधीक्षकांच्या गाडीसह 18 वाहनांची तोडफोड केल्याने नुकसान झाल्याचे पोलिसांनी दाखल केलेल्या फिर्यादीत नमूद केले आहे. या प्रकरणी ताब्यात घेतलेले 142 संशयितांना न्यायालयात हजर केले असता त्यांना दिनांक 29 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले. नंदुरबार येथे जयेश भील युवकाच्या हत्येच्या निषेधार्थ मूक मोर्चा काढण्यात आला होता. जिल्हाधिकारी कार्यालयात मोर्चा पोचल्यानंतर मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना मोर्चातील शिष्टमंडळाने दिले. परंतु निवेदन दिल्यानंतर मोर्चातील जमावामधील काही जणांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील वाहनांची तोडफोड करीत दगडफेक केली होती. त्यामुळे पोलिसांना अष्टधुळांच्या नळकांड्या फोडाव्या लागल्या होत्या. या घटनेत एक पोलीस निरीक्षकासह तीन कर्मचारी असे चार जण जखमी झाले होते. यात धुळे येथील राज्य राखीव पोलीस दलाचे पोलीस निरीक्षक अखलाक खाऊ मुबारक पठाण, धुळे राज्य राखीव पोलीस दलाचे हेकॉ भरत अशोक बच्छाव, धुळ्यातील चापोना अमोल रवींद्र इथापे, नंदुरबार पोलीस मुख्यालयातील मोटर परिवहन शाखेचे हेकॉ कैलास सोनवणे हे जखमी झाले आहेत. शहरातील जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय, जलसंपदा कार्यालय, प्रादेशिक परिवहन कार्यालय, ड्रायव्हिंग स्कूल ऑफिस, नवापूर चौफुली, जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांचे निवासस्थान या ठिकाणी दगडफेकीचा प्रकार घडला आहे. यात जमावाने केलेल्या तोडफोडीत एकूण 18 वाहनांचे नुकसान झाले आहे. नासधूसमध्ये 10 वाहने ही शासकीय व 8 वाहने खाजगी आहेत. शासकीय वाहनांमध्ये अप्पर पोलीस अधीक्षक यांचे शासकीय वाहन क्रमांक MH 39 AJ 9244 वाहनांचे नुकसान झाले आहे. याबाबत पोलीस उपनिरीक्षक विकास बाबासाहेब गुंजाळ यांनी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार भादीसवी कलम 61(2), 109(1), 189, 189(2), 132, 121(2), 224, 4, 5, 6, 118 X, 326 फ, 125 अ ब सह सार्वजनिक जनिक मालमत्तेचे नुकसान प्रतिबंध कायदा कलम 3(7 सह क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्टचे कलम 3 सह मपोका क 37(1)(3) चे उल्लंघन 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात पोलिसांकडून धरपकड सुरू आहे. तोडफोड प्रकरणी 142 जणांना ताब्यात घेऊन न्यायालयात दाखल करण्यात आले. या 142 जणांना दिनांक 29 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहे. तसेच 12 विधी संघर्ष बालकांवर देखील कारवाई झाल्याची प्राथमिक माहिती आहे. तोडफोड व दगडफेक करणाऱ्यांची ड्रोन व CCTV कॅमेऱ्यांद्वारे तपासणी करीत पोलीस हे संशयितांना ताब्यात घेत आहेत. तसेच सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्यांवर कारवाई केली जात आहे. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे हे नंदुरबार शहरात ठाण मांडून आहे. खबरदारी म्हणून धुळे, जळगाव, मालेगाव येथून अतिरिक्त पोलीस बंदोबस्त मागून शहरात तैनात करण्यात आला आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये तसेच शांतता कायम राखावी असे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी सांगितले.
पहिली घटना होती, जे हत्या प्रकरण होता, त्यामधले जे आरोपी होते त्यांच्याविरुद्ध यापूर्वी सुद्धा एक 3-4 गुन्हे दाखल होते.
आणि ते सर्व 2019च्या पूर्वीचे होते आणि जे पीडित होते त्यांच्यावर सुद्धा गंभीर गुन्हे दाखल होते, 5-6 गुन्हे दाखल होते त्यांच्यावर आणि ते 3 महिनेपूर्वी जिल्ह्यातून तालुक्यातून तडीपार होते, एक्सटर्न होते. अशी पार्श्वभूमी आणि त्याचबरोबर त्यांचे दोघांचे मध्ये एक पर्सनल अफेअरमुळे काही वाद सुरू होता, अशी गोष्टी तपासामध्ये निष्पन्न झालेली आहे आणि या गोष्टीमुळे ही घटना झाली अशा आतापर्यंत झालेल्या तपासामध्ये निष्पन्न होत आहे. तर सर्व नागरिकांना, सर्व नंदुरबारकर आणि सर्वांना माझी विनंती आहे, या तपासाबद्दल, या घटनेबद्दल जे वेगवेगळी कथन सुरू आहे त्यांच्यावर कोणी विश्वास ठेवू नये. तपास अगदी ऑब्जेक्टिव्हली चालू आहे आणि सर्व आरोपी याच्यामध्ये अटक आहे आणि जे काही आतापर्यंत आलेले पुरावे आहे आणि यापूर्वीची जे पार्श्वभूमी आहे ते सर्व एकंदरीत बघता हे एक वैयक्तिक वादामुळे झालेली घटना होती आणि आरोपीला जेवढा लवकर त्यांना सजा होईल त्या रीतीने तपास जलद गतीने सुरू आहे आणि पोलीस प्रशासनाचा पूर्ण प्रयत्न आहे की यामध्ये नक्की आरोपींना कडक सजा व्हावा. सोशल मीडियावर या दोन्ही प्रकरणामध्ये जे पहिला हत्येचं प्रकरण होता त्याचबरोबर काल जे घटना नंदुरबार शहरामध्ये घडली, जी कायदा व सुव्यवस्थेच्या परिस्थिती निर्माण झाली होती, अशी दोन्ही घटनाबाबत जे काही वेगवेगळे व्हिडिओज आहे, काही लोक स्वतःचे व्हिडिओ काढून गैर मेसेज, मिसइन्फॉर्मेशन आणि रुमर्स पसरवत आहे आणि घटना होती त्याचे व्हिडिओ काढून चुकीचे कमेंट्री ज्यामध्ये ज्याला आपण भडकाऊ म्हणू शकतो, भडकवणारे म्हणू शकतो आणि लोकांना व्हायलन्ससाठी प्रेरित करणारे म्हणू शकतो, अशा प्रकारचे पोस्ट काही लोक करत आहे. असे लोकांना सायबर सेल नंदुरबारने आयडेंटिफाय करून त्यांच्यावर कारवाई सुरू केलेली आहे आणि काही लोकांवर गुन्हा सुद्धा दाखल आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, कुठल्याही प्रकारची जे सत्य परिस्थिती आहे ते व्हेरीफाय न करता आपण पर्सनल कमेंट किंवा पर्सनल टिप्पणी पोलीस प्रशासनाची जे तपास सुरू आहे त्याच्याबद्दल करू नये. जे काही दोन्ही घटना घडलेली आहे अत्यंत दुर्दैवी आहे आणि सर्व नागरिकांना माझं आवाहन आहे, सर्व प्रशासन, पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. यामध्ये जे काही निगडीत आरोपी आहे त्यांना आपण कडक सजा देऊ. कालची जी घटना होती त्याबद्दल जेवढे आरोपी होते त्या सर्व आरोपीला आपण कडक त्यांच्यावर कारवाई करू. त्याचबरोबर पूर्वीचे जे हत्या प्रकरण होता त्याच्यामध्ये सुद्धा दोन्ही आरोपी विरुद्ध आपण कडक कारवाई करू, अशा रीतीने तपास सुरू आहे. हे सर्व चालू असताना नागरिक आणि सर्व जे काही आपले जिल्ह्याचे बंधू आणि भगिनी आहे, ते सोशल मीडियावर गैरजबाबदार पोस्ट करू नये. आपल्याला कुठल्याही प्रकारचं क्लॅरिफिकेशन हवी असेल तर ऑफिशियल जे प्रेस नोट आहे, प्रेसमध्ये इश्यू झालेली आतापर्यंतची जे काही इन्फॉर्मेशन आहे त्यांना कन्सिडर करा आणि त्या व्यतिरिक्त जर आपल्याला कुठल्याही प्रकारचं क्लॅरिफिकेशन असेल तर आपण नक्की नजीकचे पोलीस स्टेशनला संपर्क साधू शकतात आणि नियंत्रण कक्षाला संपर्क साधू शकतात किंवा चुकीची पोस्ट किंवा वैयक्तिक ओपिनियन जे फॅक्ट नाही आहे अशी गोष्टी व्हायरल करू नये. शांतता ठेवा आणि शांतता प्रस्थापित करण्यामध्ये सहकार्य करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.